नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत लातूरातील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट बळवंत जाधव. हे उत्तम वक्ते आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव साली विलासराव देशमुखांचा पराभव झाला, त्यावेळी उमेदवार दुसरे होते, पण पराभवाचे खरे शिल्पकार हे ॲडव्होकेट बळवंत जाधव. आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा जी काँग्रेसची धुळदाण उडाली, लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुखांचा पराभव झाला आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघात अमित देशमुखांच्या तोंडाला फेस आला. ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम सभा गाजवणारे ॲडव्होकेट बळवंत जाधव, महाराष्ट्रातल्या राजकारणाची ही नेमकी स्थिती निर्माण झाली आहे त्याविषयी आपल्याशी थेट संवाद साधणार आहेत. नमस्कार बळवंतराव.
नमस्कार.
मी जो उल्लेख केला की महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या जवळपास तीस पस्तीस वर्षापासून आपण सक्रिय आहात. हे सुरुवातीला शिवसेना आणि आता शिवसेना पण शिंदे गट, जनता दल.
त्याच्या आधी जनता दल.
बळवंतराव, महाराष्ट्राच्या इतिहासात अशा पद्धतीचा निवडणुकीचा निकाल की एखाद्या पक्षाला, म्हणजे आता हे तीन पक्षाचं आघाडीचं सरकार आहे, इतकं प्रचंड यश मिळण्याचं नेमकं कारण काय?
याची दोन कारणं आहेत. एक पॉझिटिव्ह, या सरकारने केलेली कामे. माननीय एकनाथरावजी शिंदे, त्यांना साथ असलेले देवेंद्र फडणवीस, ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणीसाठी यांनी घास काढून ठेवला. शेतकऱ्याच्या वीज बिलाचा प्रश्न आहे, महिलेच्या हातात पैसाच जात नव्हता, डायरेक्ट तिच्या खात्यावर गेला, मध्ये कापाकापी नाही झाली आणि त्यामुळं महिला खुश झाल्या. मग त्या सर्व धर्माच्या होत्या, हातात पैसा आल्यावर धर्म कोणचाही असो, ज्या माणसाने आपल्याला मदत केली त्याला मत द्यावं. उसको क्या करने का है, वो मेरा भाई है, मेरे को बहन बोलता है, ही मुस्लिम स्त्रियाची प्रतिक्रिया आली. आणि त्यामुळं शेतकऱ्यासाठी घेतलेले निर्णय असतील, लाडक्या भावासाठी घेतलेला, आणि या चौदा चौदा तास पंधरा पंधरा तास एकत्र काम करणारा, सोळा तास काम करणारा, कधीही अवेलेबल असणारा. आता तुम्ही साधं बघाल की मुख्यमंत्री सहायता निधी रुग्णांना इतर लोकांनी दिलेली आणि ह्यांनी केलेली शंभर पट नाही दोनशे पट फरक आहे.
खरं आहे,
आम्ही नुसतं शिफारस करून पाठवलं की तिथं मंजूर होऊन दवाखान्याला पैसे यायचे. पहिलं पाठवावं कवा, यावं कवा आणि जावं कवा असं होतं. इतका पंक्च्युअल गरिबी बघितलेला माणूस, गरिबाचे लोक म्हणायचे की दीड हजारानं काय होतंय, पण दीड हजारानं काय होतंय हे बघितलेला माणूस. मलाही माहीत आहे की दीड हजारात घरामध्ये गरिबाच्या काय होतंय.
पाटला देशमुखाला काय करणार दीड हजारात काय होते ते, त्यांना काही नाही, त्यांच्या घोड्याचा खुराक आहे तेवढा.
खरं आहे.
पण गोरगरिबाच्या घरी जिथं कधी तेल नसतंय, कधी मीठ नसतंय, कधी लेकराची फीस नसते आहे, कधी काहीच नसतंय, साखर नसते आहे, त्या घरामध्ये दीड हजाराचं महत्त्व आहे. म्हणून ज्या लोकाला दीड हजाराचं महत्त्व आहे त्या लोकांनी सरकार आणलं. आणि दुसरं एक कारण झालं, लोकसभेमध्ये थोडी मेजॉरिटी मिळाली आणि एका मुस्लिम समाजाने दहशतीखाली ठेवून आणि घटना बदलणार आहेत म्हणून या लोकांची मतं मुसलमानाची घेतली आणि ते एवढे मगरूर झाले काही लोक की निवडणुकीमध्ये हिरवे झेंडे, पाकिस्तानचे झेंडे आणि घेऊन नाचायला लागले. ते टिपू सुलतान त्यांचे बॅनर घेऊन नाचायला लागले, औरंगजेबाचे फोटो घेतले आणि मग हिंदूला वाचवायला आपण चूक केली का?
हो,
आणि योगी आले आणि त्यांनी सांगितलं बटेंगे तो कटेंगे, एक आहे तो सेफ आहे. मग हिंदूला वाटलं की मी हे निष्क्रिय आहे, उडदाला भाव नाही, तुरीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, म्हणून मी मत काँग्रेसला दिलं. पण मी दिलं भावासाठी आणि हे देशाच्या विभक्तीसाठी चाललं आहे आणि त्यामुळे हिंदूही सावध झाला. निस्तार हिंदूही नाही, जो चांगला मुसलमान आहे, ज्याला हे देश एकसंघ राहावा वाटतो, धर्मापेक्षाही घटनेला महत्त्व देणारे लोक, कुराणपेक्षा मी राज्यघटना मोठी समजतो, हिंदूच्या गीतापेक्षा मी राज्यघटना समजतो, बायबलपेक्षा मी राज्यघटना, असा जो समाज आहे त्या समाजाला वाटलं एक आहे तो सेफ आहे. त्यामुळे या दोन्हीचा परिणाम या इलेक्शनमध्ये झाला आणि एवढी थम्पिंग मेजॉरिटी. आणि हे काँग्रेसवाले तर फक्त ह्याच्यावरच मतं, तुमच्या वक्फ बोर्डावर. काय वक्फ बोर्ड माहीत आहे का? घटना बदलणार म्हणून घटनेचं पुस्तक घेऊन फिरायचं आणि त्याच्यामध्ये पानं कोरे, हे यांचा बेगडीपणा लोकांच्या लक्षात आला. एक संगता नव्हती, विचाराची विसंगती होती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मुलगा आणि तो बसला एम I am बरोबर, हे लोकांना आवडलं नाही. ज्या पद्धतीचं त्यांनी काम केलं, म्हणजे विचाराची भिन्नता असल्या लोकांना एकत्र घेऊन हे एकत्र बसले, त्यामुळं त्यांचा सुपडा साफ झाला. आणि आम्ही आणि देवेंद्र फडणवीस, तुमचं आमचं नातं काय, जय भवानी जय शिवराय, हे आम्ही कोणी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे आणि बाळासाहेब ठाकरे यांची जी युती होती, विचाराची युती, ही विचाराची युती आणि ती खुर्चीची युती होती. खुर्चीनंतर मुलाची युती, आपल्या घराण्याची. उद्धव ठाकरे नंतर कोण बसणार? आदित्य. आता काल बघाल तुम्ही, सात वेळेस निवडून आलेला भास्कर जाधव आहे, अत्यंत सिनियर आहेत, म्हणून गटनेतेपदी कोण आहेत?
आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरे. माझा राग मूळ इथं आहे राजकारणामध्ये की तुम्ही फक्त घराणेशाही जोपासता आणि जे जे जोपासतात माझ्या पक्षाचे असतील, मी आता स्पष्ट बोलणार आहे, माझं वय पासष्ट झालं, मला मला अशोक चव्हाणच्या मुलीला जय चव्हाणला तिकीट दिलं, मला आवडलं नाही.
बरोबर.
राणेच्या मुलाला माझ्या पक्षातून तिकीट दिलं, मला आवडलं नाही. कशासाठी एकाच घरातली चार चार माणसं? आणि म्हणून घराणेशाही जोपासणं हे मला पहिल्यापासून आवडत नाही आणि त्याच्या विरोधात मी काम करतो. आणि त्यांनी ते शंभर टक्के केली, आमच्याकडे दोन चार टक्के आहे, त्यामुळे लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिला.
दुसरा एक माझ्या मनात प्रश्न असा आला की बघा, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मनोज जरांगे फॅक्टर हा इतका प्रचंड चालला की अंडर करंट्स काय ते कोणालाच कळले नाहीत, आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेला हा पॅटर्न काहीच चालला नाही, ह्याचं काय कारण आहे?
तुम्ही इतिहासात जावा, ह्याच्या आधी अण्णा हजारेंनी पूर्ण देश, जरांगेंनी मराठवाडा तर बंद केला होता, महाराष्ट्र अण्णा हजारेंनी पूर्ण देश ठप्प झाला होता.
बरोबर.
कधी नाही ते डब्बेवाल्यापासून मुंबईच्या सगळेजण ठप्प झाले होते. एखादा व्यक्ती एखादं आंदोलन घेतो आणि त्याला जेव्हा राजकीय वळण देतो आणि आपल्या स्टेटमेंटपासून बदलतो सारखं. जरांगेंनी मराठा मुलांच्यासाठी केलेल्या आंदोलनाला मी पहिल्यापासून सहानुभूती दाखवलेली, परंतु त्यांच्या काही ट्विस्टला माझा सुरुवातीपासून विरोध राहिला.
बरोबर.
मला मराठ्याला आरक्षण मिळावं, पण ते शेतकरी म्हणून मिळावं वाटतं. ज्याचं शेत आठ दहा एकरच्या आत आहे त्या प्रत्येकाला मिळावं, मग तो शेतकऱ्याला मिळावा.
बरोबर.
त्याच्यात अनेक भर फरक आहेत. आता जरांगेंनी काय केलं, सगळ्याला पाडणार, याला जिरवणार, एका व्यक्तीचं नाव घेऊन. नंतर काय सुरू केलं, सर्व जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार. लोक बोलवले, हजारोच्या संख्येने लोक आले, लोकांनी फॉर्म भरून दिले. आणि पुन्हा सांगितलं ते मुल्ला मौलवी बोलवले, आनंदराज आंबेडकर बोलवले, त्यांच्या संग फोटो काढले. लोकांना वाटायला करणार काय, एका मतदारसंघातून दहा दहा लोक तिथं फॉर्म भरून आले. आणि नंतर सांगितलं मी दोनशे अठ्ठ्याऐंशी लढवणार. पुन्हा सांगितलं हे जातीय समीकरण बसवणार, मौलाना बी गायब, आनंदराज बी गायब. आणि पुन्हा सांगितलं एका जातीवर लढणं होत नाही, तुम्हाला करायचे. लोक कसं मागं राहतील? तुमची भूमिका एकच पाहिजे, ठाम पाहिजे. आणि आत्तापर्यंत ज्या ज्या संघटना राजकारणात घुसल्या, शरद जोशी शेतकऱ्याचं आंदोलन लढत होते तोपर्यंत मोठे होते, राजकारणात गेलं की एक जण इकडं जातं, एक जण तिकडं जातं, कसं होईल? फक्त ज्या प्रश्नावर आपण लढायला आहोत, आम्ही ओबीसी, त्याचा वेगळा विषय मी कधी सांगेन, आम्ही ओबीसी कसे आहोत का नाही आहोत, आमच्यातले कोण ओबीसी आहेत आणि कोण नाही, हा विषय वेगळा आहे.
बरोबर.
भांडावला सरसकट हा शब्द चुकीचा आहे.
करेक्ट.
मी काय म्हणतो की त्या विषयावर बोलतोच एक मिनटं, की काय आहे, निजामाच्या काळामध्ये निजाम हे जे मराठवाडा आहे, देशमुखांना जागिऱ्या द्यायच्या, चाळीस गाव, पन्नास गाव, शंभर गाव, गातेगावकर देशमुख असतील, विलासराव देशमुखचे दगडू देशमुख असतील.
हो, बोला ना.
आणि त्यांनी काय करायचे, खाली पाटला नेमाचे माली पाटील हा महसूल गोळा करायचा, police Patil law and order बघायचा, ही रचना होती.
हं. हं. बरोबर.
आणि मग त्या पाटलाला दीड दोनशे एकर दीड दोनशे एकर जमिनी राहायच्या, चारशे पाचशे ह्यांच्याकडे पूर्ण. आणि ह्याचा हिशोब लिहिणारा पटवारी राहायचा, कुलकर्णी राहायचा.
बरोबर.
आणि आम्ही जमिनी यांच्याकडनं घ्यायची, जमिनी घ्यायची. आणि मग बारा बलुतेदारामध्ये सुतार पाटील होते, कुंभार पाटील होते, ज्याच्यामुळे कुणबी होता. The person personally cultivates the land is Kunbi.
होय. बरोबर.
बहात्तरच्या आधी मला आठवतंय, पाटलाच्या घरी आमच्या घरी मुली द्यायची नाहीत, आमचे मुलं करायचे नाहीत, म्हणजे आमच्या मुली करायचे नाहीत. पाटील पाटील सोयरीक व्हायची, देशमुख देशमुख सोयरीक व्हायची. आणि मग ज्या दीड दोनशे एकर आणि जो माणूस, आणि जर एखाद्या शेतकरी त्याचा महसूल वीस टक्के आम्ही द्यायचा, तो निजाम देशमुख ठेवून घ्यायचे आणि बाकी निजामाला पाठवायचे. म्हणजे आम्ही शेती निजामाची कसाईला घेऊन कसंही करतो ते आम्ही कुणबी. आणि जे कुणबी आहेत ते ओबीसी आहेत, ज्यांनी स्वतः शेत, ज्यांनी पेरलंय, ज्यांनी शेणात हात घातला, ज्यांनी कचा, हे विश्लेषणच करायला तयार नाहीत. वेगळी सरसकट द्या. आता परवा मी मांजरीकर देशपांडेत त्यांच्या मुलानं मुली मुलीनं मराठ्याशी लग्न केलं, माहीत आहे, मांजरीकर उमाकांत.
होय. अच्छा. हो, माहीत.
मी लग्नाला गेलो हसत आणि गेल्या गेल्या म्हणलं अभिनंदन भाऊ.
हो, हो.
म्हणलं का रे, आता सरसकटमध्ये आम्ही बी येता, म्हणले आम्हाला बी द्या. आता देशपांडेला द्यायचं. <laughs> त्याला हे हसू होऊ लागलं. मागणी करत असताना, समाज एक असताना, वेडात दौडले वीर मराठे सात म्हणल्यासारखं लोक कळायला लागले. आम्ही बोललो तर आमच्यावर कमेंट यायला. आता मला सांगा, ज्या लातूरात मी दोन रुपयानं पेपर वाटलाय दिवसाला, आज मी पन्नास लाखाच्या गाडीत फिरतोय, कुठल्याही रिझर्वेशनची सवलत न घेता.
बरोबर. बरोबर.
मी जाणीवपूर्वक सांगतो, माझी मुलगी गोदावरीला होती आणि मी फीस पाठवली, ते मॅडमचा फोन आला, कशाला पाठवली वकील साहेब, ई बी सीचे फॉर्म मी सगळं भरून घेते, फक्त तुम्ही सह्या करा, इथं आम्ही शिक्के मारून देतो.
हं. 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 हं.
का माझं उत्पन्न अकराशेच्या आत आहे का, सवलती काय घ्यायच्या, मनगटावर विश्वास ठेवा ना.
हं. हं.
आणि म्हणून जरांगे पाटलाच्या बदलत्या भूमिकेमुळं मी अजूनही त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देईन. त्यांनी गरीब शेतकऱ्याच्या मुलाला, ज्याचा एक पाय शेतीत आहे आणि एक शाळेत आहे, ज्याला सकाळी गाईला चारा द्यावा लागतो, शेण काढावं लागतं आणि पुन्हा शाळेत जावं लागतं आणि संध्याकाळी आल्यावर पुन्हा बापाच्या भाकरी घेऊन जाव्या लागतात, अशा पोरांना रिझर्वेशन द्यावं. मग तो मारवाडी असेल, तो शेतकरी धनगर असेल, आणि जातीची बंधनं नाही. आता ते हाके तर वेगळंच, ती छगन भुजबळ वेगळंच, ही जातीचे भांडणं लावू नका.
होय.
आम्ही कष्टकरी ही शेतकऱ्याची जात आहे, त्याला कसली नाही, ज्या घरामध्ये नोकरी आहे त्याला देऊ नका, सरकारी नोकरी असल्या त्याला देऊ नका. अशा पद्धतीनं जरांगेंनी सुद्धा समजून घेऊन समाजाची दिशा समाजाला सोबत घेऊन खऱ्या गरजवंत ह्याला रिझर्वेशन मागावं असं मला वाटतं.
दुसरं एक बघा, पंच्याण्णवला एक महाराष्ट्रात परिवर्तनाची लाट होती आणि त्यावेळेला विलासराव देशमुखांच्या विरोधामध्ये तुम्ही रान उठवलं पण पंच्याण्णवच्या पराभवानंतर विलासरावांनी स्वतःमध्ये बदल करून घेतला आणि नव्याण्णवला ते निवडून आले, ते थेट मुख्यमंत्री झाले. हां, असं परिवर्तनातून बदल करण्याची वृत्ती. पण त्याच विलासरावांची दोन्ही मुलं जी राजकारणामध्ये आहेत त्यांच्याकडे तुम्ही कसं बघता? आणि ही जी आत्ता दोघांपैकी एक जण नापास झाला आणि एक जण दखलपास झाला, याचं काय कारण?
तुम्ही पत्रकार मला का देशमुखाच्या अंगावर घालता काही कळत नाही. प्रदीप, तुम्ही साक्षीदार आहात, माझ्या समवयस्क आहात. नव्वदला प्रदीप राठीचा पराभव झाला
होय.
आणि लातूरमध्ये हातामध्ये बिअरच्या बाटल्या घेऊन राठीच्या घरी आणि कल्पना गांधीच्या घरासमोर राठी भाभी आता कसं, गांधी भाभी आता कसं, त्याच्यापुढे एक अश्लील शिवी होती.
होय. होय.
अपेक्षा अशी होती की विलासरावांनी त्या लोकांना बोलून जाब देऊन त्यांना जेलमध्ये ठेवायला पाहिजे होतं. हे माझ्या कार्यकर्त्यांनी हे करायला नाही पाहिजे. हे लातूर संवेदनशील गाव आहे. मी स्पष्ट कबूल करतो की विलासरावसोबत मी कित्येक दिवस कामही केलं. पंच्याण्णवच्या आधीचे विलासराव वेगळे होते. आणि पंच्याण्णवच्या नंतर त्यांना लक्षात आलं की कुणाला जवळ घ्यावं, कुणाला आणावं, विरोधी पक्षाच्या पाठीवर हात कधी फिरवावं, पत्रकाराला किती गोड बोलावं, का फक्त एकमत चलून बाकी सगळ्याला लाता घालावं. ही पंच्याण्णवच्या नंतर त्यांच्या लक्षात आलं. आणि विलासराव एक वेगळं मिश्रण आहे. विलासराव काही डायरेक्ट मुख्यमंत्र्याचे पोरं म्हणून राजकारणात उतरले, ते गावचे सरपंच होते, ते जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर होते, त्या सगळ्या ठिकाणी फिरले, त्यांना सगळं ज्ञान होतं. एक आहे नव्वद ते पंच्याण्णव थोडं मस्ती होती. पाठकचं दुकान पाडणं, ज्या पद्धतीनं पाडलं पाड इलिगल आहे, म्हणजे विरोध केला त्याला झिरवा, माझं ऊस दोन किलोमीटर रोडवर वाळवत ठेवणं, माफी मागा म्हणणं, राठीचा प्रचार केला, ही जी त्यांची वृत्ती होती त्याचं उद्रेक बसवेश्वरासारखा जगद्गुरू बसवेश्वरांचा पुतळा, वंदनीय पुतळा रात्री उचलून फेकून देणं, हे विलासरावांनी प्रत्यक्ष स्वतः केलं नाही, पण ज्या कार्यकर्त्यांनी केलं त्याला पाच वर्ष तुम्ही एस आर देशमुखांना लातूरचा नगराध्यक्ष बसवलं, उलट त्यांना बक्षिसे दिला तुम्ही.
होय. होय.
आणि मग त्याचे परिणाम झाले की पंच्याण्णवला विलासराव पडले. पडल्यानंतर त्यांनी जमिनीवर पाय आले. तुम्हाला खोटं वाटेल पण बेदरे जिवंत आहेत.
हम्म.
बेदरे मी विलासराव बसलो होतो आणि त्यांनी माझं आझाद चौकातलं भाषण एक होतं, अत्यंत तडफेनं मी काहीतरी बोललो होतो की त्या मुलीला सुलून मारलं रोडवर पण तिचा पंचनामा झाला नाही, तुमच्या घरची बाहुली गेली तर त्याचे पंचनामे झाले, त्या मुलीचा तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही, असं काही ते वाक्य होतं.
हम्म, हम्म.
ते विलासरावांनी बघितलं त्या काळात केस चालताना ते व्हिडिओ बघायचे ना ते, मला म्हणले दोस्ताला बोलवा बरं तुमच्या, म्हणजे बोलवलं, गेलो मी बेदरे गेलो, कॉफी पित बसलो होतो.
हम्म.
आमच्या आदरणीय कवेकरच्या वागणुकीमुळे आम्ही त्यांच्यापासून जरा दुरावलेलोच होतो.
बरोबर.
गप्पा मारीत बसलो होतो. मला म्हणजे एवढं तळतळ करून बोलायचं का काय केलं हो मी तुमचं?
हम्म.
मी खरं सांगू कसं आहे म्हणतो, हो तुम्ही चार फूट आदर चलत होतो, तुमचे पाय जमिनीला लागावे हीच इच्छा होती. दुसरं एक मिनटं शब्द बसले. त्यांना उत्तर बेदरेला वाटलं कसं हे ना का असं बोललं. पुन्हा म्हणले आता काय वाटतंय, तुम्ही कॉफीला बोलवलं, पाय जमिनीवर आले ना म्हणलं, विसरलो का सगळं? विसरलो. काय राजकारणामध्ये मी यासाठी नाही की मी आमदार व्हावं खासदार व्हावं यासाठी प्रयत्न करत नाही. लातूरात लोकशाही चालावी, घटनाकाराला जे अपेक्षित होती, ज्यासाठी लोकांनी छातीवर गोळ्या झेलल्या, स्वातंत्र्य मिळवलं आणि लोकशाही आणली. लोकशाही म्हणजे काय? तुमच्याच पिढ्याचं वर्चस्व. लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांचं आज जरी म्हणत असतील किती कुटी वाटले, चुरमुरे उधळले तसे ग्रामीण भागात पैसे उधळले, माझ्याकडे पुरावे आहेत. लातूर शहरामध्ये पैसे उधळले, मताला पैसे वाटले, ही लोकशाही आहे. आज हा अमित देशमुखचा विजय, याला विजय म्हणजे कलंकित विजय. नाकावरलं भागलं कानावर गेलं, एवढं लक्षात ठेवा.
बरोबर.
जर अमित पडले असते तर नाक गेलं असतं, पण काय केलं आता कानावर भागलंय. ह्याच्यातनं मी त्यांना वडीलकीच्या नात्यानं सल्ला देईन, माझी तुमची दुश्मनी नाही. लोकशाही यावी, सगळ्यांनी हातात हात घालून सर्व जातीच्या धर्माला लोकांना एकत्र घेऊन भयमुक्त लातूर, विकसनशील लातूर सगळ्यांनी मिळून करावं. अजून पुन्हा एकमेकाच्या विरोधात हे करणं हे काही बरोबर नाही. आणि आम्हाला वाटतंय की ह्या पद्धतीनं लातूर चालावं. आता ते तिकडले आमचे राजकुमार, काय नाव, धीरज भैया, कधी लोकांना भेटलेच नाहीत, कसे देतील लोक?
होय.
अहो वंडर आहे. आता जातीचे गणित मांडायचे म्हणजे तर पाच सहा हजार आहेत कराडची जातं, कुठून मिळाले एवढे मतं? तुम्ही तुमच्या लोकांना नीट बोलला नाहीत जे
एक लाख दहा हजार मराठा मतदार तिथं.
असताना तुम्ही पडता, अंतर्मुख व्हा, चिडू नका लोकांवर. तुम्ही आत्मपरीक्षण करा की मी का पडलो, काय चुकलं माझं. ज्या विलासाला पस्तीस हजारांनी पाडलं त्या कविकचं डिपॉझिट का केलं? त्याने अंतर्मुख व्हावं ना. पराभवावर लोकांवर चिडायचं नाही. आज पैसे तर तिथेही वाटले गेले. मी साक्षीदार आहे, रमेश अप्पांनी कार्यकर्त्याला दिले असतील बूथला पैसे, मतदान विकत घ्यायला दलित वस्तीत, मात मातंग वस्तीत पैसे दिले नाही त्यांनी. आणि इथं सुद्धा लातूरमध्ये पैसे दिले गेले दहापट. अर्चनाताईकडनं पैसे वाटप कार्यकर्त्यापुरतं जातं, होतच असतं ते, बट नॅचरल. पण मतदाराला मत विकत घेण्यासाठी पैसे दिले नाही, आणि तरी तुम्हाला सात आठ हजारावर यावं लागलं. हा अमित देशमुख तुमच्यासाठी धोक्याची घंटी आहे. सुधरो तुम्ही, आम्ही दोघं मिळून लातूर चालवायचे. लोकशाहीमध्ये असं नाही की तुम्ही आलो म्हणजे आम्हाला खतम करा आणि आम्ही आलो म्हणजे तुम्हाला. दोघांनी मिळून लातूर चालवायचे आहे, दोघांच्या विचाराने चालायचं आहे. आणि त्यामुळं लातूरात आता पाय जमिनीला लागतील असं मला वाटतंय. नाही लागले ती भोगतील, आपल्याला काय.
खरंय.
बघा, आत्ता जे मी अगदी सुरुवातीला म्हणालो की महाराष्ट्राच्या विधानसभेत कधी नव्हे एवढा मोठा असा निकाल लागलाय. तुम्ही महाराष्ट्राचं भविष्य काय बघता की महाराष्ट्र ज्या दिशेने आता चाललेला आहे या सगळ्या विजयामुळं महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल का? हे आता लाडकी बहीण योजना आहेत, अनेक गोष्टी आहेत की ज्यातनं खर्च वाढतो आहे, तर काय बघताय आपण भविष्य?
बरोबर आहे की आता तुम्हाला शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं लागेल. जारंगे पाटलांना म्हणल्याप्रमाणे रिकामे हात सुशिक्षित, जारंगेच्या पाठीमागं एवढे लाखो लोक का होतात विचारा ना तुम्ही. पंतप्रधानाची सभा घ्यायची म्हणतात तर आपल्या लोक भाड्यानं आणावं लागतात, पण जारंगेच्या एका हाकेवर तिथं चाळीस चाळीस लाख लोक गेले.
बरोबर,
का गेले? हे रिकामे हात, रिकामे डोके. ह्या हाताला काम दिलं पाहिजे, सन्मान दिला पाहिजे, त्याला प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांना छोट्या छोट्या उद्योगाला पैसे दिले पाहिजे. गावा मोठ्या एका कारखान्याला दोन दोनशे पाच पाचशे कोटी देता, म्हशी गाई मेंढरासाठी पैसे द्या, काम करून घ्या, त्याच्यावर वॉच ठेवा. मी दिलं तर त्यांना विकणार नाही, प्रशिक्षण करा. ह्या गोष्टी तर करावं लागतात. महाराष्ट्रामध्ये रिकामे हात असता कामा नये असं स्पष्ट. लाडक्या बहिणीला पैसे दिले तिला काम बी द्या, सगळ्या कामं द्या. आणि जो समाज जास्त आहे शेतकरी, त्याच्या मालाला भाव द्या. आज वीज फुकट दिल्या खरं आहे, मालाला भाव मिळाले पाहिजे, कारखाने चांगले चालले पाहिजेत, वेळेवर गेले पाहिजेत. बाकी काय पाहिजे? पगारी आता तुम्हाला सांगा, एक लाख सव्वा लाख तुम्ही गुरुजीला पगार देता, ती किती शिकवते बघा
खरं आहे.
किती. काही लोक श्रमापेक्षा जास्त पैसे घेऊ लागले.
होय,
आणि मग आता ऊसतोड कामगार जेव्हा बघतो मी, असल्या थंडीमध्ये शेतामध्ये झोपतोय, तर एखादी डिलिव्हरी झाली तर तिसऱ्या दिवशी ती बाई कामाला येते आहे, तिच्याकडे तुम्ही लक्ष देणार आहात का नाही समाजाच्या या घटकाकडं? आणि ह्या घटकाला काम देऊन श्रीमंत आणि गरीब यातली दरी कमी करून श्रीमंतावर हेवी टॅक्सेस लावा ना तुम्ही. मी पन्नास लाखाची गाडी घेऊन ठेवतोय, माझ्यावर हेवी टॅक्स लावा, आणि तो पैसा जे आलिशान आहे तो पैसा गरीबाला वापरा. हे तर करावंच लागेल. आणि हे नाही केलं तर उद्रेक होतो, आणि त्या उद्रेकाचा फायदा राष्ट्र तुटण्यात होतो, समाज तुटण्यामध्ये होतो. आणि हे जे धर्माचं वेड आहे, धर्मांधता, ती काढावी लागेल. घटना सगळ्यात मोठी या देशामध्ये, त्याच्यापेक्षा ना बायबल मोठं, ना कुराण मोठं, ना गीता मोठी, हे रुजवावं लागेल आणि दड सांगावं लागेल. थॅचर बाईंनी सांगितलं होतं इंग्लंडमध्ये कुराणबद्दल, या देशामध्ये या इंग्लंडची घटना मोठी आहे, ज्याला वाटत नाही माझं कुराण मोठं, get out from my country. बाबासाहेबांनी लिहिलेली नाही, सर्वांनी लिहिलेली, बाबासाहेबांसह लिहिलेली ही घटना ह्या देशाच्या हितासाठी लिहिलेली आहे, आणि त्यामुळे तिचा सन्मान करायला सगळ्याला शिकवावं लागेल. नाही धडे, व्यवस्था, शिक्षण संस्था ज्या चाललंय ते व्यवस्थित करणं हे राज्यकर्त्याचं काम आहे, ते करावं लागेल.
धन्यवाद बळवंतरावजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.